हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण चहा पाणी? तर भावा बहिणीला आपलं तर जेवण झालं नाही, आणखी स्वयंपाकच केला नाही. काय सांगू तुम्हाला का स्वयंपाक केला नाही तर हो का इकडं पाणी भरलं, पाणी काय म्हणजे काल संपलं होतं म्हणल्यानंतर पाणी वापरायला नव्हतं म्हणल्यावर तिकडलं मोटरचं पाणी भरलं इथं जोडून तिकडे घालून. तर भावा बहिणींनो चला म्हणलं व्हिडिओ काढावा भावा बहिणीसाठी. भरपूर दिवस म्हणजे असं दोन चार दिवस झालं व्हिडिओ काय बनवला नाही, काय लक्षच लागना. त्यात विषय असा आहे की मायरीचा बाप जरा लयच भांडणावर सारखा आहे. काम करना तर काय करना तर कामाला जाईना काय होईना. घरात पोरं आहे ती, मी आहे, खातं पितं लेकरं आहे ती भावा बहिणींनो. आता त्यांना भावा बहिणींनो काम केल्याशिवाय आता कुठनं येणार आहे का सांगा बरं. घरात बसूनच आहे तर किती दिवस झालं. कामाला जावं म्हणलं तर बी काही कळ नाही आणि घरात बसून मलाच भांडते ते. आता मी काय करू? आ मला भांडते ते घरात बसून. आता बसलेला इथं बहिणीच्या इकडे जाऊन इकडल्या घरात भांडत होती म्हणतो का तिकडे जाऊन बसलेला इथं. आता ह्यांना काय बोलावं आणि काय करावं? आ कामाला जावं म्हणलं तरी बी येतोय राग आणि घरी बसून कुठं येणार आहे सांगा बरं. आता मला कामाला जाऊ द्या, पोराला सांभाळा म्हणते ती पण जमन आहे त्यांना. आता दोन तीन दिवस मी गेली होती कामाला भावा बहिणींनो, नंतर पशी लेकरू ठेवून गेली होती. आता ती उद्या चालल्यात म्हणल्यानंतर आता ही घरी यायचं म्हणल्यानंतर त्यांचं काम आहे का ना पोराला घ्यायचं. हा एक तर तरय तरय माणूस झालंय, दुखणे आहे ती, भाणी आहे ती, दोन लेकर आहे ती. आलं अचानक शिसब असं तर कुठलं बघायचं त्यांना सांगा बरं. कोण देणार आहे सांगा. हा दाखवू देऊ का इकडे बसलेला आहे इथं कशी बसले ती बघा.
काय की बसतो.
काम ना धंदा नको वाटतंय, नुसतं बसू वाटतंय ह्यांना. आ
आता ही हिच्या पैशाची मालकीन होती, दोन दिवस कामाला गेली, तीनशे पाचशे दिवसातून.
भावा बहिणीला मला सांगा, तीन दिवस कामाला गेली मी लेकरू ह्यांच्या पाशी ठेवून, मग ह्यांचं काय काम आहे?
आ
मागायचे पैसे गरज आहे का? घरातच आणलं पैसे, ते पोराला दवाखान्यात नेऊन आणलं आणि मला म्हणते ते दोनशे रुपये दारू पियाला.
आणि मग द्यायचंच होतं तो.
आ काय गरज चालली ह्यांना दारू प्यायला पैसे द्यायची माझी? आणि वरून आणून चिड बसते ते भांडते ते मला कामाला जायना ना काय होईना.
आता काय बारका बेवडा झालो होय, मला कळानाच काय.
आ
लय मोठा बेवडा झाला.
कामाला जायचंय का नाही तुम्हाला? माझं नरड दुखतंय एक तर बोलू सुद्धा काय नाही
ए, आमच्या घरात काय येड लावू नका, उठायचं तिकडे करत बसा.
ए, तूच निघन बाहेर बस.
आमच्या काय घरात किचकिच घालू नका. निघित ना, उठ.
तो हान,
ए, तू उठ.
आहे का?
तो निघ.
मोकळ्यात ह्यांना तर ताप होते बाबा. भावा बहिणी मी ह्यांना भांडते तर उगाच कालवा त्यांना सण व्हायना आमचा.
पट्ट्याने बडवेल, पट्ट्याने
तू उठ लवकर.
आ म्हणजे किती अवघड आहे,
मारेल.
हा, उठ लवकर.
किती किती माणसांना मला बोलायला लावते तरी.
उठ लवकर.
ए जाय.
आ किती माणसांना माझ्या अंगावर घालते. तर आता एक मी ह्यांना बोलते तर ह्यांना यायचा राग यायची काही गरज आहे का?
या बाय, आम्ही तुला काय बोलत नाही काय, आम्ही कोपऱ्यापासून हात जोडतो तुला. आम्ही एक शब्द ही तुला काय बोलत नाही. ह्या बाबाला म्हणतोय, बाबा उठन जा तुझ्या घरात, तिकडं आमच्या घरात.
ए बाया, तू उठ इथनं बाहेर.
ए किरकिर हक नाही तर मी मारे ना मग.
आणि मी बी मारेन, मला बी हात आहे दोन.
हा, उठ इथनं, जा तुझ्या तू घरी.
तिकडल्या घरात ना आल्या तर मी त्यांना काय म्हणलं, कामाधंद्याचं कधी बघते तर तिकडे उठून इकडे येऊन बसल्या त्या.
आमच्या डोक्यावर कशाला किरकिर?
जाणारच आहे मी.
आ
इथं आम्ही आमच्या मरणाला लागलोय मरायला, आम्ही झालोय रुपयाला तर.
तुमचं म्हणणं आहे काय मग भावाने काम नाही केलं पाहिजे?
आमचं कशाला आम्ही म्हणतोय काम करू नको म्हणून, का आम्ही त्याला धरून बांधून ठेवलाय
हा मग हाकलून द्या त्यांना, कशाला बसवलंय तुम्ही?
अगं पळत कुणाच्या मागं जाऊ मी कामाला? काम नसल्यावर.
बघा काही
अहो करणाराला लय काम आहे ती, खत भरायची काम आहे ती, परत छटायची आहे ती, गुटी बांधायची कमी आली म्हणून काय झालं?
उलट भांडण. आम्ही म्हणतो ह्याला काम धंदा करू नको म्हणून.
एकच काम आहे वै जग दुनियात.
हाय की हाय की.
बारक्या चिरक्यापासून ते मोठ्यापासून आम्हाला याड लावलं. काय पोराने ठेवते मी पसार आवरते आणि ही वर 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 काढून टाकतंय. उचल असल्यावाने आमच्यावर
हम्म, शांत
तीन दिवस कामाला गेली भावा बहिणीनं, तर त्या पोराला दवाखान्यात आणलं आणि तो दोनशे रुपये दिलं नाही तर म्हणून आणून चिड गेलं माझ्यावर.
अगं मग तिथनं आधी काय नेतच होती वय पोराला दवाखान्यात सांगतोय मला.
आ काय
तिथनं अगोदर स्वतःच नेत होती मी.
आणि मला म्हणते ते पैशाची मालकीन, पैशाची मालकीन, आठशे रुपयाची मालकीन मी झाली, त्यालाच मला सतरा वेळा टोमणं मारते ते मी पैशाची मालकीन झाली.
हम्म.
आठशे रुपयाचं मालक होऊन जमतं काय भावा बहिणीनो?
नाही नाही कुठलं तवा बाजारात कसलं पिशवी आणल्या.
आ टोमणं मला सारखंच आहे ती पैशाची मालकीन, दिलं नाही तर दोनशे म्हणून, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा.
हा. आठ रुपयावाने आठशे रुपये होते.
त्यांचंच लेकरू त्यांच्याच लेकराला घातले पैसे.
हम्म.
आ
माझी सायकल तिची नाही तर
काय मग कसं म्हणताय तुझ्या पैशाची तू मालकीन?
मग आता तू जम घेताना कधी विचार आमचा करत नाही, तुझं घ्यायचं म्हणल्यावर शंभर वेळा विचार करते.
विचार करून बोलायचं ना जरा. होय लय वेळा करतो आम्ही विचार. तुम्ही आम्हाला पैसा खाऊ का गिळू करता घेतल्यावर, तरी पण आता आम्ही म्हणतो जाऊ द्या चला नवरा आहे या.
हा. खाऊ का गेलो करायला नवरा आहे लय शहाणा.
हा तुम्हाला कामाला जायचं आहे का नाही ते सांगा.
कामाला बी जाणार आहे आणि येणार बी नाही घरी.
कधी कधी राहत्या कामाचं बघू नका, आजूबाजूची कामं बघा जवळची.
जाईन का जायचं तेव्हा. नाही नाही राहते जायचं.
खर्च.
चेष्टा मस्करीच लावली समधी, कळ नाहीच. हा
करणार
ए उठ की बाबा इथनं जा, का आमच्या डोक्याला ताप करायला लागलाय तुम्ही?
चेष्टा करणार आहे.
मला काय कळा, डोकं दुखायला लागलं माझं. उठ
आणि मी आता सांगून ठेवते तुम्हाला, बोलताना मध्ये कुणाला बोल बोलू द्यायचं नाही हो.
उठ.
बघा ही खुर्ची एक समजा हो का भावा बहिणीने ही खुर्ची सुद्धा तुडली, म्हणजे बसायला एवढीच खुर्ची आहे तरी, म्हणजे किती आमचं वज वाटोळ केलं यांनी.
तांदूळ वजन केला केला ना तर काय करायचं?
आ कामधंदा बघा, कामधंदा बघा, सुधारायचं बघा. माणसं लय चंद्रावर गेली, आपण आणखी का डबऱ्यातच आहे.
असू दे असू दे.
हो माणसं कुठनं नाही कुठनं सुधारायचं बघते ते, तुम्ही आम्हाला चाललंय चांगलं चाललंय आमच्या डब्यात खड्ड्यात घालायचं.
ओ फाटलं ग दिलेलं, फाटकन दिलेलं.
अहो विचार आहे का तुमचं? दोघी दोघीकडनं करावं, तू बी कर मी बी करतो, काय लोकाला द्यायचं आपल्याच लेकरांना होईल असं तर तुमचा विचारच नाही तर.
मस्त लय विचार केला आता.
तुझं आणि माझं बायको ह्यांचीच आहे तरी बी तुझं आणि माझं असं चाललंय बघा ह्यांचं भावा बहिणीनं.
हम्म. ते आपल्यात फरक आहे सगळ्या गोष्टी.
हा आज जरा मला ऐकूच वाटेना, त्यात इडिओ नाही तर इडिओ नसल्यामुळे तुम्हाला काय माहेरूच्या पप्पाची काय कळणार माहितीच पडना तुम्हाला ते काय करतात नेमकं काय नाही.
मग काय
म्हणून आता भावा बहिणीनं त्यांचा एक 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 व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवते.
एक एक काढ समजा टाक.
हा
एक एक दोन दोन तीन तीन.
हम्म, मग काय.
आणि परत आहे ते की माणसं पतारा फिरवाय भावावर.
हम्म.
बोलते ते मध्ये मध्ये.
सरगा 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 पेनावर झोपला.
तुमचं आणि माझं चाललं असताना राग कोणाला येऊ द्यायचा नाही, सांगून ठेवते.
आमच्या घरातनं बाहेर निघायचं आणि भांडायचं.
कोणी नाव बांधलं नाही इथं घर.
ए मी भांडलं नाही टकुरातच घाले तुझ्या काहीतरी उठीत नाही.
हम्म, आली होती बांधाय.
निघ.
एकतर लागली म्हणजे भली मोठी भांडणं लागते ती, परत पटत नाही भावा बहिणीनं बोललेलं.
आले होते म्हणजे माझी आई होती काय तुला एकट्याला जन्म दिला काय? आले होते आले होते आले
खरं तेच आधी
एकट्याला जन्म
होते आले होते पाचशे बारा म्हणतोय काय?
बोलून बसावं साईडला.
आमच्या माझी आई नव्हती होय, माझी आई होती, माझी आजी होती, माझा बारका भाऊ होता. तू कोण रे उठीत ना? चल निघ.
हो, तुम्ही बघ आडवीत होता मला.
हो आणि मीच बांधलंय. जसं तुला आई बापाने जन्म दिला तसं मला बी दिलाय. लय नको बोलू रांचं हाण नको हाणू.
दिला जन्म पाच पन्नास
काय मी काय वेगळ्या बापाची आणि वेगळ्या आईची नाही तेव्हा तुला म्हणायला लागला तुझंच आहे तुझंच आहे तुझंच आहे.
दहा पाच एकर दहा पाच एकर रान रुन पाहिजे होतं.
आणि ते रान असू दे नाही तर काय बी असू दे, माझ्या आईच्या घरात माझा हक्क राहणार. बाकीच्या कुत्र्या कुठल्या कुत्र्यांनी मला बोलायचा संबंध येत नाही इथं.
आणि आमच्या बी कुत्र्यांनी राहायचं नाही, कुत्रे बी नाही आमच्या घरात.
हा मग इथं आम्ही तुझ्या घरात येतच नाही. चल निघ इथनं, नंतर पट्यानं जोडीन मग.
हा, मी कुठं बी जाऊ शकतो, मी कुठेही बसू शकतो या.
कुठं बसायचं मग? इथं बसायचं नाही.
माझीच घर आहे ते.
तुझं घर म्हणजे
अय सरसाकड शिवी द्यायची ना,
फरशीपासनं फरशी ही
हा
कुत्रा म्हणायचं
माझीच आहे.
कुठलं?
डायरेक्ट, सरसा कुत्र्यानी
हा
हे फरशीपासनं माझं आहे.
म्हणायचं डायरेक्ट.
हा जेव्हा आई होती तेव्हा नव्हतं बाई तुझं घर. माझं घर आहे माझं घर आहे.
मग ताव बी होता जण.
आई आहे तुझ्या खोलीपुरतं तू बोलायचं. हे आव्याचं घर आहे, ते आव्याने बघून घेऊन इथनं उठायचं. चल निघ तू.
हम्म, बघून घ्यायचे बेताळ टाक मध्ये चल.
हा कुठलं बिताड? कशाच बिताड?
टाक की.
कुठलं बिताड? अरे उलट ती खोली पण अं, हे कर, तुला घरकुल आल्या ते खोली मोकळे करण धुवून धावून दे.
हम्म. कर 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 चल.
हम्म.
खोलीत न घराच्या बाहेर नि काढायचं आम्हाला बोलायचं. आम्हाला जरी घरकुल आलं ना तर सासूच्या इशेची आम्ही खोली सोडणार नाही, आता सांगून ठेवतो.
चल निघ इथनं उठ.
हा त्यामुळे घरातनं बाहेर नाही.
हम्म.
आय तुमच्यामुळं का आम्हाला ऐकवलं आहे?
ए बाय, का उगा डोकं हलवायला लागली तू?
हा
बस की गप.
तुमच्यामुळं कशाला ऐकवलं आहे? जा की कुठं तर कामधंदा बघा मी.
सारखं उठलं की किरकाराच आहे माग माझ्या.
हं तुम्हाला बोलला की लगेच राग येतोय व.
हम्म, होय की.
होय की.
प्रेम के रंग में रंग गई हूँ.
आमचं दुखतंय डोकं तुमच्या नादी लागायला टायमिंग आम्हाला.
बघा बघा कसं निघालं हो का भावा बहिणीनं बघा.
होय की, तेवढंच पाहिजे तुम्हाला.
बघा
ही तुमची ले ए ए ए पोरे ए पोरा घरी निघ उठ.
हज्जा मज्जा.
कसा राग येतोय भावा बहिणीनं बोलल्यावर. खरं
उठा उठा.
खरंच बोलते ते पहिल्यापासून.
खरं माणसाला कधी बी टोचतं, खोटं माणसाला किती बी हजम करतं पण खरं लगेच टोचतं का, पळ काढते ती माणसं लगेच. कसं काढला घरातनं बाहेर पळ.
थांब की.
असंच आहे बघा, कामाला जा म्हणलं की पळ काढते ते, गावाची जाऊन बसते ते, ती घरचं परत तोंडच बघत नाही तर संध्याकाळपर्यंत परत झोपायलाच बारा एक वाजता यायचं घरी. म्हणजे किती राजेशाही थाट चालला यांचा, बघितलं का? ह्यांना बोलायलाच कुणी नाही, दापायलाच कुणी नाही, ह्यांना वाटतंय कुणी बोललंच नाही पाहिजे. मनाचंच मालक मनाचंच राजा मालक होतंय. हा आता मला भावा बहिणीनं घरात मी करते धरती म्हणून मला काय कमी जास्त पडल्यावर मी त्यांना आता कुणाला बोलायचं नवऱ्याशिवाय सांगा? नवऱ्यालाच बोलणार ना, नवऱ्यालाच काही नसल्यावर असल्यावर मागणार.
फॅन चालू कर पोरे
हा आणि नवरा जर असं घरातनं पळ काढायचं जर बघत असेल तर मी कुणाला जाऊन बोलू? आ सांगा बरं भावा बहिणीनं. परत भावा बहीण काय म्हणते ती या बोलती नवऱ्याला अमकं करते तमकं करते, पण मी जी खरं आहे ती बोलती या. पण खरं माणसाला कधी बी टोचतंय हो भावा बहिणीनं.
फॅन चालू आहे आपलं, ती लाईट बंद कर, फॅन चालू कर.
पळ काढायचं, इथं जा बसायचं, तिथं दहा मिनिटं बसायचं, तिथं दहा मिनिटं बसायचं, घरदार नाही होय.
घरादारात ब- बसायचं ते लोकांच्या इथं जाऊन काय बसायची गरज आहे का? हा उगा मोकळ्यात पळ काढते ते. तर चला भावा बहिणींनो, घ्या सर्वांनी काळजी. जे चाललंय ते आता काही त्याला सामोरं जावंच लागलं आणि कुणी कुठवर सांगायचं आणि बोलायचं, ऐकलं तर ठीक आहे, नाही तर बघणार आहे मी पण माझा मार्ग.